भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील गोवा धाबासमोर धारगाव येथे अज्ञात वाहनाने पायदळ जात असलेल्या तरुणाला धडक दिल्याची घटना दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात तरुण जखमी झाला आहे. भुवनेश्वर मोहन हरसे, वय 42 वर्षे, राहणार खुर्सीपार, हे खुर्सीपारवरून धारगावला पायदळ येत असता नागपूरवरून रायपूरच्या दिशेने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जबर धडक दिली. त्यात त्यांच्या पायाला आणि हाताला दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला प्राथमिक आरोग्य केंद्र धारगाव येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती दिनांक 6 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान प्राप्त झाली आहे.